sudhir भाऊ, पालिका निवडणुका जाहीर होऊ शकतात, पण विरोधक म्हणतायत की निवडणुका जाहीर होतील तर आम्हाला रेटलं जातं या निवडणुकांमध्ये. खरं तर मतदार यादीमधल्या घोळाविषयी आधी राज्य निवडणूक आयोगाने बोललं पाहिजे.
राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीच्या संदर्भात जे आक्षेप योग्य क्षणी आलेत, शेवटी निवडणूक मतदार यादी ती प्रकाशित केल्यानंतर त्या संदर्भामध्ये हरकती, सूचना, आक्षेप मागवले जातात, त्याचा नोटीस दिला जातो. त्या अगोदर जर हरकती नोंदवल्या गेल्या असतील तर निवडणूक आयोगावर बंधनच आहे की त्याची उत्तर दिली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
पण एखादं विमान सुटल्यानंतर मग त्याच्या आरक्षणाच्या संदर्भात पुन्हा विमान परत येत नाही की माझं आरक्षण होतं आणि मग बसू दिलं नाही. आणि म्हणून योग्य क्षणी दिलेल्या हरकती ज्या ज्याची साधारणतः जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संदर्भातला नोटीस जारी होतो, तिथं जर या हरकती दिल्या असेल, तर्कसंगत असेल तर निश्चितपणे त्याचं उत्तर द्यावंच लागतं.
हम्म हम्म हो हम्म
आता यांनी हरकती नंतर घेतल्या असेल, विद्यापीठाचा एक्झामचा फॉर्म भरण्याची मुदत संपल्यावर एखाद्या विद्यार्थ्यांनी म्हटलं की मी फार बुद्धिमान आहे, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो, पण मला आता परीक्षेला बसू द्या, उद्या पेपर आहे, परीक्षेचा फॉर्म भरण्याची मुदत निघून गेली.
बर बर हम्म
बुद्धिमान असू शकतो विद्यार्थी.
बरोबर. म्हणजे उशिराने उशिराने जर याच्यावर तक्रार दिली जात असेल तर त्याचं काही होणार नाही. पण सुधीर भाऊ, प्रलंबित होत्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप वर्षांपासून महाराष्ट्र वाट बघतोय महापालिकाच्या निवडणुकांची, तर भाजप तयार आहे का निवडणुकांना?
नाही, भारतीय जनता पार्टी निवडणुकीच्या दृष्टीने कमी काम करते, जनहिताचे निर्णय व जनसंपर्काचं काम जास्त करतं. आपण बघितलं असेल, आमची सदस्यता नोंदणी अभियान असेल, घर भेटीचा कार्यक्रम असेल, कार्यकर्त्यांची संमेलन असेल, निवडणुका आमच्यासाठी बाय प्रॉडक्ट आहे. निवडणूक निवडणुकीसाठी आम्ही काम करत नाही.
हम्म
आमचं निवडणूक जिंकण्याच्या ऐवजी लोकांची कामं करून, सेवा करून त्याची मनं जिंकलीत तर निवडणूक आपोआप जिंकता येतात.
हम्म
निवडणुकीसाठी विशेष काय करायचं
हो, पण या मागच्या एक दोन वर्षांमध्ये भाजपवर, प्रामुख्याने भाजपवर, महायुतीवर असं मी म्हणणार नाही, खूप सारे आरोप झाले की आधी तर भाजपला निवडणुकाच नको आहेत, निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत, काय चित्र आहे महाराष्ट्रात ते बघून निवडणुका घेतल्या जातील, भाजप हे घडवून आणेल, पपेट आहे राज्य निवडणूक आयोग भाजपच्या हातातलं, मतदार याद्यांमधला घोळ हा भाजपलाच हवा आहे, हे जे आरोप झाले त्याच्याविषयी तुम्ही काही बोलाल?
नाही. निश्चितपणे हे अपयशाची कारणं शोधण्याचं काम आहे. मला एक गोष्ट सांगा, निवडणूक आयुक्त ज्यांच्याबद्दल मुख्यमंत्री असं म्हणालेत की निवडणूक आयुक्तांनी निवडणुका पुढे ढकलता कामा नव्हत्या, त्यांनी मुख्यमंत्र्यांचं निवडणूक आयुक्तांनी ऐकलं नाही हे तर नक्की आहे.
हो
सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना हा विषय आला आरक्षणाचा, त्याचं उत्तर योग्य क्षणी दिलं असतं आणि तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये तर्कसंगत बाजू मांडली असती तर निवडणुका कशाला पुढे गेल्या असत्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
भारतीय जनता पार्टीच्या कालावधीमध्ये हा प्रश्न उद्भवला नव्हता.
हम्म.
ही केस टाकणारे काँग्रेसचे नेते पहिल्यांदा होते, पण त्यांचं सरकार आल्यावर मात्र ते शांत बसलेत.
हम्म.
तिसरा मुद्दा, मतदार यादीच्या घोळाच्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे बोट दाखवण्याच्या ऐवजी ते बोट स्वतःकडे दाखवलं पाहिजे. कारण निवडणूक आयोगाने कितीतरी सुधारणा केल्या, पारदर्शकता यावी. राजकीय पक्ष हे फक्त निवडणुकीमध्ये आपले झेंडे उभे करण्यासाठी, स्टेजवर जाऊन भाषणं देण्यासाठी, टीका करण्यासाठी राजकीय पक्ष नसतात. राजकीय पक्षाची जबाबदारी आहे की लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी, लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी आपण मदत केली पाहिजे.
हम्म.
आता यासाठी निवडणूक आयोगाने पंचवीस जानेवारीला मतदार राजा जागा हो हा दिवस ठरवला. एक तरी कार्यक्रम घेतात का? स्वतःच्या पक्षाच्या स्थापना दिनाला आम्ही सर्वजण कार्यक्रम घेतो, पण निवडणुकीचा पंचवीस जानेवारीला आम्ही घेतो का?
नक्की.
का नाही घेत?
हम्म.
लोकशाहीचा हा उत्सव आहे. हा जेवढे उत्सव महत्वाचे आहेत त्या त्या धर्माचे, हा सर्व धर्मासाठी महत्वाचा उत्सव आहे.
नक्की.
तुम्ही बूथ लेवल एजंट नियुक्त करायचे आहे, तुम्ही करत नाही. मतदार यादीमध्ये अठरा वर्ष झाल्यानंतर त्या मतदाराची नोंद व्हावी यासाठी तुम्ही प्रयत्न करत नाही. सरकारी कर्मचारी, तलाठी, पटवारी, जिल्हाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार, शिक्षक यांनीच फक्त लोकशाहीचा उत्सव साजरा करायचा आणि तुम्ही बाहेर उभं राहायचं, निवडणुका घडवायच्या आणि जिंकायचं, काम कमी करायचं आणि फक्त भाषणं जास्त द्यायची, यासाठी पक्ष नसतात.
बरोबर. एक एक सुधीर भाऊ, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. एक विषय होताच मात्र की नागपूर चंद्रपूरमध्ये आरक्षणाची टक्केवारी वाढली आहे तर तिथे निवडणुका होतील का, हा एक विषय होता, त्याच्याविषयी आपण प्रतिक्रिया घेऊया आणि सुधीर भाऊंशी सुद्धा परत एकदा बोलूया. धन्यवाद सुधीर भाऊ. आपण.